आजची सर्वात मोठी बातमी तुम्ही पाहत आहे सुर्यवार्ता न्यूज चॅनलवर. थेट पुण्यातून अतिशय धक्कादायक संतापजनक बातमी समोर येत आहे. शिवशाही बसमध्ये एका मुलीवरती बलात्कार झालेला आहे. पुण्यामध्ये ही घटना घडलेली आहे. शिवशाही बसमध्ये एका महिलेवरती बलात्कार झाला आहे. 26 वर्षीय महिलेवरती बलात्कार झाल्याचं कळतंय. या 26 वर्षीय तरुणीवरती पहाटे 5:30 वाजता स्वारगेट ST स्टँडवर उभे असलेल्या बसमध्ये बलात्कार झालेला आहे. पहाटे पहाटे 5:30 वाजता ही संतापजनक घटना घडलेली आहे. पोलिसांची पथकं आरोपीच्या मागावरती आहे. बलात्कार झाल्यानंतर आरोपी पळून गेला आहे, तो फरार झाला आहे. पहाटे 5:30 वाजता पुण्यातील ST स्टँडवरती धक्कादायक अशी घटना घडलेली आहे. स्वारगेट हे ST स्टँडचे अत्यंत वर्दळीचं ठिकाण आहे. या ठिकाणाहून अनेक महत्त्वाच्या गाड्या, बाहेरच्या लांब पल्ल्याच्या गाड्या जात असतात, म्हणून 24 तास या स्थानकावरती लोकांची गर्दी असते, वर्दळ असते. तरी अशा ठिकाणी सकाळी 5:30 वाजता अशी घटना घडलेली आहे. जर अजूनही तुम्ही आमच्या सुर्यवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
आरोपीने सांगितलं की मी तुला बस दाखवतो, माझ्यासोबत चल, आणि यामुळे ती तरुणी त्या आरोपी सोबत गेलेली आहे. मला महाराष्ट्रातल्या माझ्या सर्व लहान भगिनींना या निमित्तानं आव्हान करायचं आहे, कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका, आपली कोणतीही माहिती अनोळखी व्यक्तींना देऊ नका. इतकंच काय, सोशल मीडिया आणि फेसबुकवरती सुद्धा जर कोणी फ्रेंड रिक्वेस्ट पाठवत असेल तर सहजासहजी त्याला बळी पडू नका. शेवटी माणसांच्या कळपामध्ये हिंस्र श्वापदांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. अनोळखी व्यक्तींवरती विश्वास ठेवू नका. कोणतीही माहिती हवी असल्यास त्या भागातल्या शासकीय यंत्रणेकडे चौकशी करावी.